नमस्कार, के एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
जत पूर्व भागातील असंगी तुर्क मोठेवाडी तलावात तुबची बबलेश्वर योजनेचे पाणी दाखल. आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांचा पुढाकार, सदुसष्ट गावांना होणार या पाण्याचा लाभ. कर्नाटक राज्यातील तुबची बबलेश्वर योजनेतील पाणी बुधवारी जत तालुक्यातील मोठेवाडी असंगी तुर्क तलावात दाखल झाले. या पाण्यासाठी जतचे पाणीदार आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. जत पूर्व भागातील सदुसष्ट गावांसाठी तुबची बबलेश्वर योजना उपयुक्त आहे. सीमावर्ती भागात तुबची बबलेश्वरचे पाणी जालगिरी, समुद्रहट्टी, घोणसगी, कनमडी परिसरात आले असून सध्या या भागातील पाण्याचे आवर्तन सुरू झाले आहे. ओढ्यातून कोणताही खर्च न करता नैसर्गिक उताराने पाणी आले आहे. हे उताराने पाणी समुद्रहट्टी, जिल्हा बिजापूर ताल तलावातून धुळकरवाडी येथे ओढापात्रात दाखल झाले. या ओढापात्रातील सिमेंट बंधारे भरून हे पाणी असंगी तुर्क मोठेवाडी साठवण तलावात पाणी दाखल झाले. या पाण्यासाठी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांनी वारंवार वारंवार पाठपुरावा केला होता. अखेर कर्नाटक शासनाने पाणी सोडले आहे. पावसाळी अधिवेशनात पायऱ्यावर बसून जत तालुक्यातील पूर्व भागाला पाणी मिळण्यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आंदोलन केले होते. तसेच कर्नाटकचे तत्कालीन जलसंपदा मंत्री एम बी पाटील व मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांची भेट घेऊन पाणी सोडण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्या पा पाठपुराव्याला यश येऊन आज अखेर तुबची बबलेश्वरचे पाणी असंगी तुर्क तलाव, मोठेवाडी तलावात दाखल झाल्याने याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.